इथं जे त्रिशुंड मयुरेश्वर गणपती आहे त्याला तीन सोंडे आहेत आणि तो मोरावर बसलेला आहे. उजव्या आणि डाव्या बाजूला रिद्धी सिद्धी आहे, मांडीवर शारदा बसलेली आहे. अशी ही गणपतीची मूर्ती भारतात आशिया खंडात एकच आहे.
आता या गणपतीला त्रिशुंड गणपती का म्हटलं जातं? तर या गणपतीकडे पहा तुम्ही, लक्षात येईल आपल्या, गजमुख आहे गणपतीला, पण ते एरवीचे आपण जे गणपती पाहतो ते गणपती एक सोंडेचे असतात, पण याला तीन सोंड आहेत आणि त्यामुळे ह्याला त्रिशुंड गणपती म्हटलं जातं.
त्या मंदिरामध्ये नटराजाची मूर्ती आहे. त्यानंतर श्रीयंत्र आहेत आणि जी आतली जी मूर्ती आहे ती सगळ्यात वेगळी, म्हणजे ती मूर्ती अख्ख्या हिंदुस्थानात बघायला नाही भेटणार. ती अशी एक मूर्ती गणपतीची तीन सोंडांची.
नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Press Marathi वर. आपण सध्या आलेलो आहोत सोमवार पेठेतील त्रिशुंड गणपती मंदिरात आणि आपण पाहणार आहोत या गणपतीचा नेमका इतिहास काय आहे आणि याची शिल्पकला नेमकी कशा प्रकारची आहे. चला पाहूयात.
माझं नाव विश्वास सोनवणे. मी या गणपती मंडळाचा एक ट्रस्टीना अध्यक्ष आहे. आमचं कुटुंब इथं शंभर वर्षाहून अधिक काळ वास्तव्य करत आहे. हे जे मंदिर आहे हे साधारणतः पावणे तीनशे वर्षापूर्वी बांधलेलं आहे. इथं पूर्वी तीनशे वर्षापूर्वी गोसावी लोक वास्तव्य करत होते. त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. ती गोसावी जे होते ते अतिशय धनाढ्य होते आणि ते पेशव्यांना सावकारकी पण तिथे करत होते. आणि त्यांच्यापैकी जे दलपतगिरी गोसावी जे होते त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिर बांधण्यास त्यांना साधारण दहा ते बारा वर्षाचा काळ लागला. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य इथं जे त्रिशुंड मयुरेश्वर गणपती आहे त्याला तीन सोंडे आहेत आणि तो मोरावर बसलेला आहे. उजव्या आणि डाव्या बाजूला रिद्धी सिद्धी आहे, मांडीवर शारदा बसलेली आहे. अशी ही गणपतीची मूर्ती भारतात आशिया खंडात एकच आहे. पुणे हेरिटेजमध्ये गेली वीस वर्ष ह्या मंदिराला घेतलेलं आहे. ह्या मंदिराचा गाभाऱ्यात जर तुम्ही गेला तर तुम्हाला सर्व का पाहायला मिळेल. या मंदिराच्या खाली बरोबर एक मोठं तळघर आहे. जेवढा मंदिराचा गाभारा आणि आतला गाभारा आहे तेवढंच तळघराला गाभारा आहे आणि त्या गाभाऱ्यातून तिथं दलपतगिरी गोसावींची समाधी आहे. ती समाधी जी आहे ती गणपतीच्या बरोबर खाली आहे आणि गणपतीला रोज जेव्हा अभिषेक केला जातं, स्नान घातलं जातं, त्यावेळी ते जे पाणी आहे त्यातून ते त्या समाधी पडतं. आणि इथं येणारे जे गुरुजी आहेत ते रोज सातत्याने तिथे खाली जाऊन त्यांची पूजा करत असतात. तिथे जाण्यासाठी एक दोन बाय दोनचा फक्त एक छोटासाच खड्डा अशी खिडकीसारखं केलेलं आहे, तिथूनच खाली उतरतात. तळघर जे आहे त्यात साधारणतः तीन चार फूट पाणी स्वच्छ कायम असतं. किती जरी त्याचं रि रिपेअरिंग केलं, काही केलं तरी त्यातलं पाणी अजूनपर्यंत थांबलेलं नाही आणि ते पाणी बाराही महिने अतिशय स्वच्छ असतं ते पाणी. आणि हे जे तळघर आहे हे आम्ही फक्त एकदाच वर्षातून गुरुपौर्णिमेला उघडत असतो आणि त्या दिवशी पहाटे चार वाजल्यापासून रात्री बारा ते एक वाजेपर्यंत प्रचंड इथं गर गर्दी असते समाधीचं दर्शन घेण्यासाठी. आता या मयुरेश्वरच्या नावाने इथे एक जे मन आमचं त्रिशुंड मयुरेश्वर विजय मंडळ आहे त्यालासुद्धा एकशे एक वर्ष पूर्ण झालीत आणि तीसुद्धा त्रिशुंड गणपतीची जी मूर्ती आहे ती आम्ही वाजत गाजत लक्ष्मी रोडने तिची मिरवणूक काढत असतो. आणि अनेक भक्त इथं रोजच्या रोज ह्याची प्रसिद्धी चाललेली आहे. कॉलेजची आर्ट साईडची मुलं असू, परदेशातले फॉरेनर असू, खूप महाराष्ट्रातून देशातून इथं लोक व्हिजिट करायला येतात आणि दर्शन येतात आणि दर्शन घेऊन जातात.
नमस्कार, मी सुषमा खंडागळे. आम्ही मूळचे पंढरपूरचे आहोत, पण आता स्थायिक आम्ही साताऱ्यात झालो आणि या गणपतीसाठी आम्ही दोन हजार सालापासून येतो. कारण त्याचं कारण असं की त्रिशुंड गणपती हा फारसा प्रचारात नसणारा गणपती होता पूर्वी, पण दोन हजार इसवी सन दोन हजारच्या जवळपास लोकसत्तामध्ये प्रसिद्ध ज्योतिषकार जयंत साळगावकरांनी पुण्यातले प्रसिद्ध गणपती आणि त्यांची माहिती दिलेली होती. त्यामुळं विशेष करून हा गणपती प्रकाशात आला. आता हा गणपती जो आहे हा पेशवेकालीन गणपती आहे किंवा पेशव्यांचा गणपती म्हणून ओळखला जातो. राघोबा दादा इथे गोसावी समाजाच्या लोकांबरोबर तंत्रविद्या शिकायसाठी किंवा तांत्रिक उपासनेसाठी येत होते असं लिखित पुरावा आहे असं लोक म्हणतात. माझा काही अजून तेवढा अभ्यास नाही आहे झालेला, पण मी ते करणार आहे, कारण मी इतिहासाची अभ्यासक आहे. त्यामुळं दुसरी गोष्ट अशी की इतर कोणत्याही मंदिराला मंदिराच्या तिथे न आढळणारी शिल्प या ठिकाणी आहेत. इकडे तुम्ही पाहाल तर इथे गेंडा आहे, हे पहा, हा गेंडा आहे, एक शिंगी गेंडा आहे. इथे हत्तींची झुंज दाखवलेली आहे. म्हणजे अशी शिल्प ही इतर मंदिरांवर कुठेही नसतात किंवा आपण इव्हन दक्षिणेतल्या जरी मंदिरांना पाहायला गेलो तर आपण तरीही दिसत नाहीत. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही वर पाहिलं तिकडे तर लक्ष्मी, रिद्धी सिद्धी वगैरे सर्व देवता ह्या तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर तिथे मोर आहे, मोर आहे, पोपट पण आहे इथे. आतल्या म्हणजे गाभाऱ्याचा जो मुख्य हे आहे त्या ठिकाणी पण पोपट आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे इतर मंदिरांवर न आढळणारी म्हणजे प्रामुख्यानं न आढळणारी शिल्प या ठिकाणी आहेत, हे याचं वैशिष्ट्य आहे. महिरप किंवा प्रभावळ आपण ज्याला म्हणतो तशा टाईपचं हे चौकटीचं शिल्प आहे. मुख्य गाभारा जो आहे त्या गाभाऱ्यावर पहा, ते वरचं शिल्प पहा, हे पहा, आणि आत्म बाहेरचं म्हणजे दर्शनी दरवाजाची जी चौकट आहे त्याशिवाय ह्यांचं मुख आणखीन एक वैशिष्ट्य आहे ह्या मंदिराचं की ही जी चौकट आहे, मुख्य गाभारा, सभामंडप आणि दर्शनी दरवाजा, ह्या तीनही चौकटी दगडी आहेत. हा जो जाळीचा दरवाजा दिसतोय हा सुद्धा दगडी आहे. आतमधली जी जाळीचा दरवाजा आहे तो सुद्धा दगडी आहे. हा असा जसा दगडी जाळीचा दरवाजा आहे तसाच इथेही दगडी जाळीचाच दरवाजा होता, तो आता काढलेला आहे आणि काच बसवलेली. आता या गणपतीला त्रिशुंड गणपती का म्हटलं जातं? तर या गणपतीकडे पहा तुम्ही, लक्षात येईल आपल्या, गजमुख आहे गणपतीला, पण ते एरवीचे आपण जे गणपती पाहतो ते गणपती एक सोंडेचे असतात, पण याला तीन सोंड आहेत आणि त्यामुळे ह्याला त्रिशुंड गणपती म्हटलं जातं. त्याशिवाय आणखी एक ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की इतर कुठंही न आढळणारी गोष्ट या मूर्तीची आहे, ती म्हणजे गणपतीच्या मांडीवर रिद्धिसिद्धी आहेत. म्हणजे त्याच्या ज्या दोन पत्नी आहेत गणपतीच्या, त्या त्याच्या मांडीवर आहेत. या माझ्याबरोबर हे पहा, सर्वसामान्यपणे सर्वसामान्यपणे नटराजाची मूर्ती इवन महादेवाच्याही मंदिरावर नसते कधी, पण इथे या मंदिराच्या मागच्या साईडला ही नटराजाची मूर्ती आहे. हा नटराज आहे. त्याचबरोबर वर पहा जे शिल्प दिसते, मी तुम्हाला म्हटलं होतं आत्ता थोड्या वेळापूर्वी की इथे पोपट सुद्धा आहेत. ते पहा, पोपट दिसली, जोडीनं पोपट आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं मोरांची जोडी असते अशी, त्या पद्धतीनं ही पोपटांची पण जोडी अशी आहे. म्हणजे हे आपला हात गेला तर त्यांच्या पाठ एकमेकाकडं आहे आणि तोंड विरुद्ध दिशेला आहेत. सामान्यपणे पोपट म्हटलं की समोरासमोर तोंड येते, पण ह्यांचं तसं नाहीये. या हे पहा, हे जवळपास महाराष्ट्रातच नव्हे तर मला असं वाटतं, म्हणजे माझा जेवढा इतिहासाचा अभ्यास आहे आणि मी जेवढा भारत फिरलेली आहे अभ्यासाच्या दृष्टिकोनातून किंवा काय म्हणूयात आपण तीर्थ तीर्थाटनाच्या संदर्भातून, पर्यटनाच्या संदर्भातून मी जेवढा भारत फिरले तेवढा पाहिला आपण तर अशा पद्धतीची पिंड कुठेही आपल्याला आढळून येत नाही आणि गणपतीच्या मंदिराच्या मागे तर नाहीच. आता या पिंडीचं वैशिष्ट्य पाहताय तुम्ही, ही जी गणपतीची पिंड आहे ही केवळ पिंड नाहीये, तर त्या पिंडीवर खालच्या बाजूला कासव आहे तो.
कासव आहे. पिंडीला जो वेढा दिलेला आहे तो पाच फण्यांचा नाग आहे वर आणि मध्ये पक्षी दाखवलेला आहे, तर तो गरुड असावा, कारण त्याचे पंख आणि त्याची उभा राहण्याची जी स्टाईल आहे त्यावरून तो गरुड पक्षी असावा. आणखी एक वैशिष्ट्य पहा, आपण ज्याला ओवरी म्हणतो छोटी, किंवा आपल्या लोकल भाषेमध्ये आपण कोनाडा म्हणतो हो ना, आपल्या घरात कोनाडे असतात किंवा देवळातही कोनाडे असतात. तर हे कोनाडेसुद्धा साधे सरळ नाही आहेत, तर पूर्णपणे याला महिरप आहे, म्हणजे पूर्णपणे कोरीव काम केलेलं आहे. आता इथे मध्ये जो सभामंडप आहे त्या सभामंडपाच्या खाली तळघर आहे, ज्याला आपण भुयार म्हणतो ते. तर त्या म्हणजे या मंदिराचे जे त्या काळात जे कुणी हे होते मालक होते, कारण हे मंदिर आहे ते खाजगी आहे, म्हणजे स्वमालकीचं मंदिर आहे हे. तर त्या गृहस्थांची म्हणजे गोसावी समाजातले ते होते, त्यांची समाधी आहे इथे खाली. आणि ते ते जे भुयार आहे किंवा तळघर आहे ते फक्त आणि फक्त गुरुपौर्णिमेलाच उघडलं जातं, म्हणजे ज्याला आपण व्यास पौर्णिमा म्हणतो. आषाढ आषाढी यात्रा झाल्यानंतर म्हणजे आषाढी एकादशीनंतर जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हटलं जातं. आणि मग खाली पूजा अर्चा वगैरे सगळी केली जाते. पूर्णपणे दगडी आहे, म्हणजे आप आपल्या घरात जसं देव्हारा असतो, आपण लाकडी बनवलेला असतो, त्या पद्धतीनं ते दगडातच कोरलेला तो ते देवघर आहे. आणि त्या ठिकाणी पूर्वी देव ठेवलेले असायचे, त्याची पूजा अर्चा होत असे. त्यानंतर थोडंसं वरच्या बाजूला पहा, थोडंसं वरच्या बाजूला शेषशाही दिसतोय. हां, हा शेषशाही आहे आणि शेषशाहीच्या वर जे आहे हे ते गणेश यंत्र आहे.
यंत्र आहे.
तिथे गणपती कोरलेला नाही आहे त्याच्यात, पण ते गणेश यंत्र आहे, म्हणजे जसं श्रीयंत्र असतं त्या पद्धतीनं ते गणेश यंत्र आहे. मी आत्ता तुम्हाला सांगायची ते राहून गेली होते.
मी दाखव मी लक्षात आणून दिलं तुझ्या ते.
आणि इथं याच्या या पिंडीच्या खाली मी आता तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे या मंदिराचे जे मूळ मालक होते ते उपासक होते, गाणपत्य घेतलेलं होतं त्यांनी, आणि त्यांची समाधी ही खालच्या बाजूला तळघरात आहे. कुठेही आढळून न येणारी अशी ही गोष्ट आहे की ज्या ठिकाणी गणपतीच्या मागे शेषशाही आहे. शेषशाही म्हणजे विष्णू, आणि विष्णू म्हणजे गणपतीचा मामा, नात्यानं मामा लागतो विष्णू. हां, त्यामुळं कदाचित आपल्या भाच्याला पाठीराखा म्हणूनही ते शिल्प केलेलं असेल. त्रिशुंड गणपती हा प्रामुख्यानं तांत्रिक उपासना मार्गातला गणपती म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळं पूर्वी या गणपतीकडे फारसा लोकांचा ओढा नव्हता, म्हणजे दर्शन वगैरे, आणि खाजगी मालकीचं मंदिर असल्यामुळं वेळेचंही बंधन होतं आणि त्यामुळं लोक कमी प्रमाणात यायचे. पण जयंत साळगावकरांच्यामुळं हे मंदिर प्रकाशात आलं. जरी तांत्रिक उपासना मार्गातला हा गणपती असला तरी ज्याला आपण तांत्रिक उपासना किंवा जादूटोणा, ब्लॅक मॅजिक असं म्हणतो, तसं या ठिकाणी काही चालत नाही. आणि न आपली नेहमीची जी गाणपत्य उपासना असते तशाच पद्धतीची इथे उपासना चालते आणि त्यामुळं आता सर्वसामान्य माणूस बिनधोकपणे दर्शनाला येऊ शकतो इथे आणि येतात. मी आता इतकी वर्ष मी येते. जयंत साळगावकरांच्या लेखनातून मी जेव्हा वाचलं त्रिशुंड गणपती असा असा आहे, तर मला स्वतःला सुद्धा सोमवार पेठ नेमकी कुठे आहे, कमला नेहरू हॉस्पिटल कुठं आहे हे मला पण माहिती नव्हतं. मी शोधून काढलं मंदिर हे आणि मग तेव्हापासून आम्ही आज जवळपास चोवीस पंचवीस वर्ष झालं आम्ही येतो, जास्त पंचवीसपेक्षाही जास्त.
हे जे मंदिर आहे हे साधारण सतराशे चोपन्नचा उल्लेख जो आपण सांगतो तो आपल्याला मंदिराच्या शिलालेखात सापडलेला आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मंदिरामध्ये असे खूप सारे वैशिष्ट्य आहेत की जे कुठल्याच म्हणजे मंदिरामध्ये खूप कमी बघायला भेटतात अशा म्हणजे वैशिष्ट्य आहेत. त्यानंतर तुम्ही कुठल्याच मंदिरामध्ये तत्कालीन राजकीय उल्लेख पाहिला नसेल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इथं लिंगोद्भव आहे. त्यानंतर त तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या मंदिरामध्ये नटराजाची मूर्ती आहे. त्यानंतर श्रीयंत्र आहेत आणि जी आतली जी मूर्ती आहे ती सगळ्यात वेगळी, म्हणजे ती मूर्ती अख्ख्या हिंदुस्थानात बघायला नाही भेटणार. ती अशी एक मूर्ती गणपतीची तीन सोंडांची. तर अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तर मी आता तुम्हाला सांगतो की जो तुम्हाला सांगितलं की तो तत्कालीन राजकीय उल्लेख तो हा आहे की इथं दाखवलं आहे की ॲक्च्युली इथं गेंडा कसा महाराष्ट्रामध्ये शक्यतो गेंडा बघायला भेटत नाही. तर जे सतराशेच्या काळात जे प्लासीचं युद्ध झालं होतं ते आपण हारलो होतो. हे जे दाखवलेत की हे सगळे इंग्रज सैनिक आहेत, ब्रिटिश सैनिक आहेत, तर ते जे काय म्हणजे ते युद्ध चाललं आहे असं दाखवलं आहे त्यांनी. नंतर गेंड्याला बांधलं आहे साखळदंडाने, म्हणजे ते युद्ध आपण हारलो आहे. त्यानंतर खालचं जे स्ट्रक्चर दिसतं, ते दोन हत्ती दिसतात, ते सरदार आहेत, मराठी सरदार आहेत की ते आपल्या आपल्यातच युद्ध करण्यात व्यस्त आहे. तिथं आपण म्हणजे आपण देश आपला पारतंत्र्यात जायला सुरुवात झाली तरी मराठी सरदार एकमेकांच्यात युद्ध करण्यात व्यस्त आहेत. त्यानंतर तुम्ही जर बघितलं प वरतून सुरुवात केली तर वरती एकदम बोर्डाच्या खाली तिथं शेषशाही विष्णू आहे. त्यानंतर तुम्हाला एक खाली मोर दिसतो. नंतर त्याच्याच खाली बघितलं द्वारशाखेवरती तुम्हाला तिथं गजांत लक्ष्मी दिसते मध्ये, ती जीर्ण झालेली तशी. दोन्ही साईडला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, त्यानंतर शंकराची मूर्ती आहे, त्यानंतर त्या साईडला रामाची मूर्ती आहे. प्रत्येक स्तंभावरती वेगवेगळे देवी देवता आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे ह्याला जेवढं तुम्हाला वरती दिसतंय त्याला तेवढंच खाली तळघर आहे. आणि हे मंदिर ॲक्च्युली समाधी मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये हे मंदिर भीमजी गोसावींनी दलपतगिरी गोसावी त्यांचे गुरु होते, त्यांच्यासाठी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. ते खाली जी समाधी आहे ती दलपतगिरी गोसावींची समाधी. त्यानंतर मंदिराला खाली जायला दोन रस्ते आहेत. एक मेन दरवाजाच्या उजव्या हाताला एक आहे, त्यानंतर गर्भगृहातनं एक उजव्या हाताला एक असा कोनाडा आहे, त्या कोनाड्यातनं खाली जाता येतं. आत्ता आपण आलो आहे हे मंदिराचं सभामंडप आहे. जर इथं सभामंडपाच्या द्वारशाखेवर बघितलं तर आपल्याला गजास्त लक्ष्मी बघायला भेटते. त्यानंतर जी खाली गणेशपट्टी आहे त्या गणेशपट्टीवरती एक गणपतीची मूर्ती आहे आणि मूर्तीवरती एक शक्ती बसलेली आहे अशी आपल्याला जा दिसते. इथं बघितलं तर गणपतीच्या मांडीवर एक शक्ती बसलेली आहे. त्यानंतर त्याच्याच खाली श्रीयंत्र आहे. प्रत्येक दरवाजाच्या खाली श्रीयंत्र आहेत मंदिरामध्ये. पण स्टार्टिंगला बघितलं की आपल्याला विष्णूचा उल्लेख भेटतो, लक्ष्मीचा उल्लेख भेटतो. त्यानंतर सभामंडपामध्ये आलं तर आपल्याला परत एकदा लक्ष्मी दिसते आपल्याला द्वारशाखेवरती. त्यानंतर आतमध्ये आलं ह्या म्हणजे मंदिर तीन टप्प्यात बनलेलं असतं, तीन पार्टमध्ये बनलेलं असतं. सभामंडप, गर्भगृह, सॉरी सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशा तीन असतं. तर आत्ता जे आपण जो उभो आहे उभे आहेत तिथं ते अंतराळ आहे. अंतराळामध्ये विशेष असं काय आहे की अंतराळ तुम्ही शक्यतो बघितलं तर तुम्हाला कुठल्याच मंदिरामध्ये पारशी शिलालेख बघायला भेटत नाही. तर आपल्या इथं वरती बघितलं तुम्हाला तीन भाषेत शिलालेख भेटतात, म्हणजे तीन लँग्वेजमध्ये शिलालेख भेटतात. त्यानंतर एक देवनागरी आहे, संस्कृत आहे आणि पारशी असे तीन शिलालेख भेटतात. जो तुम्हाला उल्लेख सांगितला मी तुम्हाला सतराशे चोपन्नचा, त्या पारशी शिलालेखमध्ये तारीख नमूद आहे सव्वीस ऑगस्ट सतराशे चोपन्न रोजी हे मंदिरचा मंदिराचं बांधकाम सुरू करण्यात आलं आणि सतराशे सत्तरच्या दरम्यान हे पूर्ण झालेले. त्यानंतर तुम्ही इथं बघितलं द्वारशाखेवरती बघितलं तर इथं शंकराची मूर्ती दिसते. शंकराच्या ह्या साईडला पार्वती बसलेली आहे, ह्या साईडला त्यांनी दाखवले की पार्वतीचं वाहन सिंह आणि शंकराचं वाहन नंदी आणि ही गंगा अवतरलेली दाखवली. त्यानंतर गर्भगृहाच्या बाहेर तुम्हाला शक्यतो जय विजयच बघायला भेटतात. तर इथं एक वेगळी गोष्ट आहे, इथं दोन्ही साईडला साधू दाखवले. साधू म्हण साधू का की हे हे जे मंदिर आहे हे कार्यशाळासाठी म्हणजे कार्यशाळासाठी बांधलं होतं. इथं खाली साधना चालायची, योग साधना चालायची, तर त्यासाठी हे मंदिर बांधलेलं आहे. आता त्या मूर्तीमध्ये वैशिष्ट्य असं आहे की त्या मूर्तीमध्ये ते योग कसे चालायचे, खाली प्रत्येक ठिकाणी कडे आहेत, देवळे आहेत, म्हणजे शाळेमध्ये कसे असतात की बेंच वगैरे, तशा त्या पद्धतीने त्यांनी कार्यशाळेसाठी त्यांनी असं प्रत्येकाला एक कंपार्टमेंट करून दिलेले आहे. त्यानंतर त्या मूर्तीमध्ये वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी दाखवले की ते असे पोज घेऊन उभे आहेत. त्यानंतर त्यांच्या उजव्या हातात साखळदंड आहे, ते साखळदंडाने स्वतःच्याच लिंगाला बांधलेलं दिसतं की ब्रह्मचर्य कसं दाखवण्याचा एक साधारण प्रयत्न केला असावा. ती अख्खी पूर्ण मूर्ती ती एका शिळेतली मूर्ती. गणपतीला तीन सोंड आहेत. तीन सोंड म्हणजे आता आपण स्टार्टिंगपासून बघितलं आपल्या मंदिरामध्ये ब्रह्म विष्णू महेश ह्या तिघांचे उल्लेख सापडतात.
आपण सांगताना सांगतो की तीन सोंड म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश, मांडीवरती शारदा म्हणजे शक्ती. त्यानंतर मंदिर मूर्तीच्या खालच्या साईडला रिद्धी सिद्धी आहेत. मोरावर बसलेली अशी ही मयुरेश्वर, मोरावर बसलेली अशी ही गणपतीची मूर्ती आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच रोज नवनवीन माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.